नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाठीमागच्या वेळेस एक व्हिडिओ पोस्ट केला होता, पाच रुपयाचं जे नाणं होतं आझादी का अमृत महोत्सवचं, त्या नाण्याला भरपूर असा प्रतिसादही मिळाला आणि भरपूर असे सबस्क्रायबर आपले त्या ठिकाणी वाढले. परंतु या व्हिडिओमध्ये आपण जे आज नाणं दाखवणार आहेत त्या नाण्याचं जे आपलं थंबनेल आहे ते थंबनेलच आहे चार लाख रुपये. हो मित्रांनो, ऐकून विश्वास बसणार नाही, परंतु हे असं एक नाणं आहे की त्याची आजचं व्हॅल्युएशन चार लाखाच्या वर आहे आणि जे जर ते नाणं जर तुमच्याकडे U N C कंडिशनमध्ये असेल तर नक्कीच तेवढे पैसे तुम्हाला मिळू शकतात. मित्रांनो, या नाण्यांविषयी अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. मला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी विचारलं की जुनी नाणी विकतात असा त्यांचा संभ्रम झालाय, मग ती लोक जुनी म्हणजे पार अगदी त्याच्यावर सालही दिसत नाही अशी नाणी आमच्याकडे भरपूर आहेत असं म्हणतात. पहा मित्रांनो, उदाहरणार्थ जर आपण या नाण्याकडे जर पाहिलं, आता हे नाणं जर बघितलं तर तुम्हाला याच्यामधून काही सुद्धा दिसणार नाही. बऱ्याच लोकांचा समज असा आहे जुनी म्हणजे पार इतकी जुनी की त्याचं अक्षरशः त्याच्यावरचं काय मॅटर आहे तो काही कुठल्याही प्रकारे दिसत नाही. तर सगळ्यात पहिले महत्वाचं तुम्हाला सांगतो की नाणी विकतात ही जी गोष्ट खरी आहे, परंतु जुनी नाणी आणि जुनी नोटा याचा चुकीचा अर्थ लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे आणि तो म्हणजे असा आहे की जुनी म्हणजे पार फाटलेल्या नोटा, गहाळ नोटा, आणि नाणी म्हणजे पार त्याच्यावर आता एकदम म्हणजे गंज चढलाय, त्याला त्याचं कुठलंही मॅटर व्यवस्थित दिसत नाही, असे काही लोकांच्या मनामध्ये समज झालाय की जुनी नाणी आणि जुनी नोटा. तर तो सर्वात प्रथम काढून टाका. युएनसी युएनसी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतोय, याचा अर्थ की त्या नाण्याची कंडिशन देखील चांगली असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना ह्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगतो त्याबद्दल बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हे फेक व्हिडिओ आहेत, एवढ्या पैशाला नाणं कोण घेतं. त्यांचीही चूक नाही, कारण त्यांनी कधीही नाण्याचं एक्झिबिशन, नाण्यांचं ऑक्शन, नाण्यांचं प्रदर्शन कधी पाहिलेलं नाही. म्हणून मी त्यांनाही सांगतो की तेही लोक आपल्याला या प्रवाहात आणायचेत आणि हे किती खरं आहे आणि काय आहे हे तुम्ही एकदा मी ज्यावेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, लोक आम्हाला सारखा प्रश्न विचारतात की नाणी कुठे विकायची, तर ही नाणी प्रदर्शनामध्ये विकली जातात, त्याचं पुढील एक्झिबिशन कुठं आहे, कधी आहे, याची तारीख तारीख मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की सांगेल, फिक्स तारीख फिक्स झाल्यावर. तिसरी गोष्ट, काही जण माझं प्रामाणिकपणे कौतुक देखील करतायत की मराठीमध्ये नाण्यांची माहिती सांगणारे तुम्ही आहात आणि तुम्ही छान माहिती सांगतायत. ते जे माझं मोटिवेशन वाढवणारे लोक आहेत त्यांचे मी खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि जे मला लोक फेक म्हणतायत त्यांचाही धन्यवाद देतो, कारण त्यांची ती चूक नाही, कारण त्यांना हे क्षेत्रच अजून माहीत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच लोकांना ही नाणी विकतात का नाही, कुठं विकतात त्याच्यावर जो संभ्रम आहे ते मी इथून पुढे व्हिडिओमध्ये शंभर टक्के तुम्हाला ते एक्झिबिशनचा पत्ता देईल. मी तिथं स्वतः येईल, आपण भेटूया. आणि त्या नाण्यांचा खरं सांगू का, मी तर एक्झिबिशन, ऑक्शन, प्रदर्शन असे भारी भारी शब्द वापरतोय. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर अक्षरशः नाण्यांचा बाजार भरतो आणि त्या बाजारामध्ये विविध ठिकाणाहून अक्षरशः बेंगलोर, त्या ठिकाणी मद्रास, कलकत्ता, इंदोर अशा लांब लांबून कलेक्टर्स येतात. अनेक ठिक अनेक लोक आपला त्या ठिकाणी स्टॉल लावतात भाजीपाल्यासारखा आणि त्या ठिकाणी नाण्यांची देवाणघेवाण होते, विक्री होते, दुर्मिळ नाण्यांचे पैसे मिळतात. हे अगदी सत्य आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ ज्याचं कॅप्शन, ज्याचं थंबनेल चार लाख रुपये आहे, हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. खरं तर आपल्याला सवय काय लागली की व्हिडिओ पटपट पटपट वरती बघायचा आणि मग आपण असे नॉलेजचे व्हिडिओ बघताना पटपट वरती घेतो किंवा स्किप करत पुढे जातो आणि मग आपल्याला अनेक प्रश्न पडतात आणि मला मग कमेंट्समध्ये अतिशय छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं देत बसावं लागतं. हा व्हिडिओ प्लीज सर्वांनी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि हे जे ज्ञान आहे हे ज्ञान एकतर अडाणी माणसं चांगले किंवा एकतर हुशार माणसं, जे मध्यम असतात ना अर्धवट, त्याचा काही उपयोग होत नाही. अर्धवट ज्ञान हे नेहमी हानिकारक असतं. आणि मग व्हिडिओ बघताना आपण बऱ्याचदा अर्धवट ज्ञान घेतो आणि डायरेक्ट मला कमेंट्स येतात, फोन येतात, सर हा हे नाणं माझ्याकडे आहे, तुम्ही किती रुपयाला घेताल? आणि मग त्या नाण्याचा फोटो मला पाठवतात आणि मग त्याच्या खाली साल वेगळंच असतं, त्याचं मिंट वेगळंच असतं. तर कृपया हे चुका होऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही विनंती. तर मित्रांनो, जे आपलं आज कॅप्शन आहे, थंबनेल आहे चार लाख रुपये. हे चार लाख रुपये थंबनेल पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या असतील आणि बऱ्याच जणांना वाटेल की हे फेक आहे. नाही, हे नाणं जे आहे चार लाख रुप चार लाख रुपयांचं, हे एक अतिशय दुर्मिळ नाणं आहे आणि हे नाणं महाराष्ट्रामध्ये कुणाकडे तरी असण्याची दाट शक्यता आहे आणि याचे तुम्हाला तब्बल चार लाखा रुपयापर्यंत पैसे चार लाख रुपयापर्यंत पैसे मिळू शकतात जर ते नाणं यू एन सी कंडिशनमध्ये असेल. जर ते नाणं यू एन सी कंडिशनमध्ये नसेल तरी सुद्धा ते नाणं लाखो रुपयांना आजच्या घडीला विकते. मागच्या कॉल कोलकाताच्या ऑक्शनमध्ये हे नाणं साडेतीन लाख रुपयाला एका कलेक्टर्सनं विकलेलं आम्ही पाहिलंय. तर हे नाणं कोणतं आहे, याचं मेटल काय आहे आणि याची खासियत काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर पहा मित्रांनो, आता ह्या नाण्याकडे आपण जर बारकाईनं पाहिलं, याच्या दोन्ही बाजू समजून घेऊयात.
या नाण्याची जी बाजू आहे, पहिली बाजू बघा, या ठिकाणी आपल्याला अशोक स्तंभ दिसतोय. अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे. डाव्या बाजूला भारत आणि या बाजूला इंडिया असं आहे. गोलाकार आकाराचं हे नाणं जर आपण यानं बारकाईनं पाहिलं तर हे नाणं कॉपर आणि निकेल या दोन धातूंपासून बनलेलं आहे आणि याचं वजन जे आहे ते वजन आहे सहा ग्रॅम. याचा जो व्यास आहे पूर्ण डायमीटर ज्याला म्हणतो आपण तो आहे सव्वीस एम एम. आकार गोलाकार शेप आहे आणि मध्ये मात्र असे हेक्झागॉन आकृती असे मध्ये दाखवलेले आहेत आणि छोटे छोटे डॉट्स आहेत. ही झाली त्याची पहिली बाजू. आता एवढा व्हिडिओ बघितला की लगेच बऱ्याच लोकांच्या मला कमेंट्स येतात की हे नाणं माझ्याकडे आहे. पण मित्रांनो, अजूनही तळतळून सांगतो की हा व्हिडिओ कृपया पूर्ण पहा. आता आपण याची दुसरी बाजू समजून घेऊ आणि या बाजूवरून याच बाजूवरून याचे चार लाख द्यायचे का चार रुपये ठरवायचे हे आपण सांगणार आहोत. मित्रांनो, हे पहा, दोन्ही साईडला दोन गव्हाच्या ओंब्या आहेत, मध्ये रुपया असं लिहिलंय आणि इंग्रजीमध्ये इथं वन असा आकडा आहे. बारकाईनं पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल इथं रुपी आहे, वर वर रुपया खाली रुपी इंग्रजीमध्ये, खाली साल दिलंय बघा एकोणीसशे त्र्याऐंशी. आता मित्रांनो, इथं मात्र आपल्याला खूप बारकाईनं लक्ष द्यायचंय. एकोणीसशे त्र्याऐंशी साल आहे आणि त्या सालाखाली एक बर्फीच्या आकाराचं एक चिन्ह आहे. ते चिन्ह जे आहे ते मुंबई मिंट आहे, परंतु आपल्याला जे चार लाख रुपये मिळणार आहेत ते जे आहे त्या मिंटचं हे आहे तो आकार जो आहे तो चांदणी आहे, स्टार आहे. म्हणजे त्या बर्फीच्या आकाराच्या चिन्हाच्या जागेवर जर स्टार असेल, चांदणीचं चिन्ह असेल तर मित्रांनो तरच तरच आपल्याला चार लाख रुपये याचं व्हॅल्युएशन सांगता येईल. म्हणजे मित्रांनो, हे माझ्याकडचं जे नाणं आहे ते बिलकुल सेम आहे, याच्यामध्ये काहीच बदल नाही. फक्त त्या मिंटच्या जागेवर मुंबई मिंटचं जे बर्फीच्या आकाराचं चिन्ह आहे त्याच्याऐवजी आपल्याला पाहिजे स्टार, चांदणी, आणि मग ह्या नाण्याचे व्हॅल्युएशन होणार आहे चार लाख रुपये. आणि असं नाणं निश्चित आपल्या महाराष्ट्रामधील कुणाकडे तरी असण्याची दाट शक्यता आहे, त्या माणसाला हे भरपूर पैसे मिळू शकतात. तर मित्रांनो बघा, आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काळजीपूर्वक पहा आणि मी सांगितल्याप्रमाणे जर हे नाणं तुमच्याकडे असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून मला तोचा फोटो पाठवा. हे नाणं विकून देण्याची जिम्मेदारी माझी राहील. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या सूचना सांगतो. कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन व्यवहार करू नका. हात जोडून सांगतो, मी यूट्यूब चॅनल खोललंय ते ह्याच कारणाने, फक्त आपल्या महाराष्ट्रीयन मराठी लोकांची फसवणूक होऊ नये. माझ्या दोन चार मित्रांनी आतापर्यंत साध्या साध्या नाण्यांचे तुम्हाला दोन लाख रुपये देतो, एक लाख रुपये देतो आणि रजिस्ट्रेशन फी पाच हजार पाठवा असे अनेक व्हिडिओ गाजलेत. मला मागच्या व्हिडिओमध्ये सात लोकांचे फोन आलेत, सर मला एक हजार रुपये दंड बसलाय, आणि नंतर त्या माणसाचा फोनच लागत नाही. हो, असं आपल्या बांधवांबरोबर घडतंय. खरं तर मला या यूट्यूबमध्ये काही पैसा कमवायचा हा माझा उद्देश नाही आहे, परंतु माझे बांधव फसले नाही पाहिजेत. मित्रांनो, एक रुपये वाचवणं म्हणजे एक रुपया कमवल्यासारखं आहे. तसंच माझे बांधव या क्षेत्रामध्ये फसू नयेत हेच माझ्यासाठी माझी फार मोठी कमाई आहे. आणि म्हणून तळतळून सांगतो, ऑनलाईन फ्रॉडला घाव म्हणजे तुम्ही पूर्ण टाळून द्या.
तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची, मला मागच्या वेळेस भरपूर फोन कॉल्स आले आणि त्याच्यामध्ये मला दहा ते बारा लोकांनी विचारलं, सर तुमच्याकडे राजज्ञानी सरांचा नंबर आहे का? तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज भारतामध्ये राजज्ञानी या क्षेत्रातलं एक टॉप नंबरचा आणि हुशार व्यक्तिमत्व आहे आणि अतिशय चांगलं आणि प्रामाणिक आणि खरी माहिती देतात. मी सुद्धा त्यांना फॉलो करतो. परंतु हेही तुम्हाला सांगतो, राजज्ञानी सरांचे यूट्यूब चॅनल बरेचसे त्यांच्या नावाने डुप्लिकेट आहेत. आणि मग ही प्रॉब्लेम याचा असा वाढत चाललाय की ते डुप्लिकेट राजज्ञानी यांच्या नावाखाली अतिशय लोकांना फसवलं जातंय आणि म्हणून लोक अक्षरशः ऑनलाईनला बळी पडत आहेत. राजज्ञानी सर कधीही कोणाला नंबर देत नाहीत. मला बऱ्याच जणांनी विचारलं की सर मग तुमच्याकडे राजज्ञानी सरांचा नंबर आहे का, तुम्ही त्यांना फॉलो करता का? The currency पीडिया नावाचं एक जे त्यांचं पेज आहे त्या पेजला तुम्ही फॉलो करा. आणि तुम्हाला सांगतो, राजज्ञानी सरांचा नंबर त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरायचा, तुम्ही तुमचा नंबर तिथं टाकायचा. पंधरा दिवसानंतर तुम्हाला राजज्ञानी सरांचा स्वतः फोन येतो आणि ते तुम्हाला मीटिंगला बोलवतात. अशी त्यांची पद्धत आहे. मित्रांनो, राजज्ञानी सरांचा नंबर माझ्याकडे नाही आणि असला तरी मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण राजज्ञानी सर कोणाचे फोन उचलत नाहीत, ते तुम्हाला स्वतःहून फोन करतात. हीही तुमची शंका या व्हिडिओच्या माध्यमातून मी दूर करतो. राजज्ञानी सर खूप प्रामाणिक आहेत, मी सुद्धा त्यांना फॉलो करतो, परंतु तरी सुद्धा राजज्ञानी सरांच्या नावाखाली डुप्लिकेट चॅनलचं प्रमाण खूप वाढलंय, म्हणून ऑनलाईन व्यवहार करू नका, बळी पडू नका. आणि हे चांगलं क्षेत्र आहे, याला काही ठराविक चुकीच्या माणसांनी हे बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. देव त्यांची शिक्षा त्यांना नक्कीच देईल. आणि त्याही लोकांना मी हात जोडून विनंती करतो, अरे बाबा कष्टाचं खा, फुकटचं कधी जास्त दिवस टिकत नसतं. हे फ्रॉड व्हिडिओ बनवणं आणि लोकांना मूर्खात काढणं, फसवणं याच्याने तुमची कधीही प्रगती होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे नाणं तुमच्याकडे जर असेल तर मला हे करा, कमेंट करा, माझ्याशी संपर्क साधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क तुम्ही फसू नका आणि कोणालाही फसवू नका. या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया के के कॉइन कलेक्टर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि या नाण्यांविषयीच्या कमेंट्स मला देत राहा. धन्यवाद.